दैनंदिन जीवनातील लक्षात ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या आरोग्य टिप्स नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजारी पडल्यावर लोक अनेकदा डॉक्टरांकडे धाव घेतात, पण तुम्हाला हे माहिती आहे का की लोक त्यांच्या निष्काळजीपणामुळे आजारी पडतात? आपल्या दैनंदिन दिनचर्येत कोणत्या सवयींचा समावेश केल्यास आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होईल हे जाणून घेऊयात. सकाळी रिकाम्या पोटी थंड पाणी पिऊ नका, ते शरीराला हानी पोहोचवते. दालचिनीचा वापर स्वयंपाकात केल्याने वजन कमी होते. जर मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खाऊ घाला. अंगातून घामाचा वास येत असेल तर पाण्यात गुलाबाचा अर्क मिसळून आंघोळ करावी. हाडांमध्ये कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतात. लठ्ठपणा वाढत असेल आणि पोट बाहेर आले असेल तर नाभीत तेल लावा, तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल. थंड दुधाऐवजी गरम दूध प्या, गरम दूध पिल्याने हाडे मजबूत होतात. कडू पदार्थ खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते आणि जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने माणूस मृत्यूच्याही जवळ जातो. तुमचे केस गळायला लागले असतील तर तांदळाच्या पाण्याने केस धुवा, यामुळे केस गळणे थांबतील आणि केस मुलायमही होतील. जेवणात कांदा जरूर खावा, यामुळे आपल्याला हृदयविकार टाळता येतो. मध सोडून सर्व गोड पदार्थ हानी पोहोचवतात. अंघोळ करण्यापूर्वी थोडे मीठ खा, त्यामुळे अंगाला खाज सुटणार नाही. रोज रात्री चेहऱ्यावर कच्चे दूध लावा, चेहरा स्वच्छ आणि चमकदार होतो. नेहमी चपाती हळूहळू चावून खा, त्यामुळे पोटाची आणि कमरेची चरबी कमी होईल. अन्न खाल्ल्यानंतर गुळाचा थोडासा तुकडा खावा, यामुळे अन्न लवकर पचते. वजन कमी करायचे असेल तर या 3 गोष्टी नक्की खा. पहिलं म्हणजे लिंबू, दुसरे म्हणजे कोबी आणि तिसरे काकडी. जर तुम्हाला भूक लागत नसेल तर मरुआची पाने खा, भूक लागेल. आणि ही पाने कोथिंबीर, पुदिन्याच्या चटणीमध्येही टाकता येतात. जर तुम्ही गोड जास्त खात असाल तर अधूनमधून काही कडू पदार्थही खात जा. पाण्यामुळे शरीराचे अनेक आजार बरे होतात, त्यामुळे पाणी जास्तीत जास्त प्यावे. सकाळी किंवा संध्याकाळी फिरायला जा, फिरल्याने शरीर नेहमी निरोगी राहते.
सकाळी नाश्ता न केल्याने तुमचे एनर्जी लेव्हल कमी होते आणि तुमचा मेटाबॉलिझम देखील मंदावतो. यामुळे तुम्हाला दिवसभर आळस येतो आणि कामावर लक्ष केंद्रित करता येत नाही. पाण्याच्या कमतरतेमुळे तुमच्या शरीरात अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे रोज सकाळी एक ग्लास पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.